नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी पुत्र गणेश निकम यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्याकडे एक ना एक व्हिडिओ एकदम कामाचा असतो. आणि आज आपण चर्चा करणार आहे मित्रांनो बेणे बीज प्रक्रियावर, कारण भरपूर जणांचे मला फोन येत आहे की दादा आम्ही आता बेणं आणून ठेवलं आहे, आता नेमकं कसं काय त्याचे नियोजन सांगा आम्हाला. तर मित्रांनो, आपण संपूर्ण माहिती आपल्या सबस्क्रायबरांसाठी आणि आपल्या इंस्टाग्रामच्या अकाउंटवर जेवढे आपले फॉलोवर आहे त्यांच्यासाठी आपण आजचा व्हिडिओ खास म्हणजे नवीन आले लागवड शेतकऱ्यांसाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो. आणि आपण शेवटी शेवटी आले बाजारभावाविषयी पण थोडी चर्चा करणार आहे मित्रांनो. आजचे जाग्यावरचे बाजारभाव याच्यावर आपण चर्चा करणार आहे मित्रांनो. कॉल भरपूर येत आहे, कॉल उचलणं शक्य होत नाही आहे, म्हणून आपण आज सर्व लाईव्ह तुम्हाला बेणे बीज प्रक्रिया, बेण्याचे तुकडे तुकडे कसे करावे याच्यावर तुम्हाला सविस्तर आपण व्हिडिओ घेऊन आलेलो आहे मित्रांनो. मित्रांनो, नवीन शेतकरी कसं आहे त्यांना काहीच माहीत नसतं आले लागवडविषयी, पण त्यांचे त्यांनी ह्या वर्षी बेणं घेतलेलं आहे तर नेमकं तुकडा कसा करावा हे त्यांना माहीत नाही आहे. तर भरपूर जणांचे कॉल मेसेज, भरपूर व्हॉट्सअपवर मेसेज येत आहे. तर मित्रांनो, हा एक सांगायचं राहिलं तुम्हाला, आपण व्हॉट्सअपवर ग्रुप तयार केलेला आहे मित्रांनो. जे नवीन आले लागवड शेतकरी आहे त्यांच्यासाठी न ग्रुप केलेला आहे मित्रांनो, शेतकरी पुत्र गणेश निकम. त्या ग्रुपची लिंक तुम्हाला मी आपल्या माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे मित्रांनो. त्या लिंकवर जाऊन तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता मित्रांनो. मित्रांनो, आल्याचे तुकडे कसे करावे आता हे सांगतोय मित्रांनो, लाईव्ह तुम्हाला दिसतंय बघा. आता हा एवढा मोठा तुकडा आहे, याच्यातून आपल्याला दोन तुकडे पुन्हा करायचे आहे मित्रांनो. हे बघा, आता हे झाले वेगवेगळे तुकडे. समजा चाळीस पन्नास ग्रॅमचा एक तुकडा येईल मित्रांनो. हा पन्नास ग्रॅमपर्यंत आपल्याला तुकडा करायचा आहे मित्रांनो. बघा, एक दोन तीन चार पाच, पाच डोळे मित्रांनो याला. एक दोन तीन चार, याला चार डोळे मित्रांनो. तीन डोळ, तीन डोळ, चार पाच सहा असे चालू शकतात मित्रांनो. जास्तीत जास्त म्हणजे दोनच्या पुढेच डोळ असणे आवश्यक आहे. बघा, हा पुन्हा एक तुकडा, याच्यात दोन होऊ शकतात मित्रांनो, याच्यात दोन होऊ शकतात. हे बघा, हे दोन झाले मित्रांनो. अशा पद्धतीने आपल्याला तुकडा करायचा आहे मित्रांनो. मित्रांनो, आज जर तुम्ही बेणं घेतलं, उदाहरण सांगतो, आज जर तुम्ही बे बेणं घेतलं तर ते बेणं चांगल्या थंड्या हवे ठिकाणी तुम्हाला ठेवायचं आहे. चांगलं शेडमध्ये, जाळीचं शेड म्हणा किंवा चांगल्या चांगल्या झाडाखाली, म्हणजे कंटिन्यू तिथं सावली राहणार आहे अशा ठिकाणी तुम्हाला बेणं ठेवायचं आहे मित्रांनो. बेणं घेतल्यानंतर आठ दहा दिवसानंतर ते बेण्याचं खांडं करून घ्यायचे मित्रांनो. असे बेण्याचे खांडं करून घ्यायचे आणि खांडं केल्यानंतर त्याला बुरशीनाशकमध्ये डुबवून घ्यायचं आहे मित्रांनो. म्हणजे एका टपामध्ये औषध बुरशीनाशक घेऊन त्याच्या टपामध्ये आपलं भांडे घासायचं जे शिकं असतं ना, आम्ही शिकं म्हणतो त्याला, म्हणजे भांडं ज्या बाया भांडं घासतात आणि भांडं धुवून त्या शिक्यामध्ये म्हणजे पाणी निथऱ्यासाठी ते जर तुमच्याकडे असलं असलं किंवा ते फायबरचं पण मिळतं ते ते आता माझ्याजवळ नाही अवेलेबल, तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा दावलं असतं ते. त्याच्यामध्ये ते आलं आलं घेऊन त्या टपामध्ये साठ लिटरच्या टपामध्ये बु बुरशीनाशक आणि चं आणि कीटकनाशकचं पाणी द्रावण तयार करून त्या शिक्यामध्ये, शिकं म्हणतो आम्ही त्याला, शिक्यामध्ये तुम्ही बुडवून थोडं अर्धा तीस सेकंद त्याच्यामध्ये बुडवून असं धरून त्याला बाजूला उपसा म्हणजे जागा पलटी करू शकतात. म्हणजे आपण जे बेणं साठवून ठेवलेलं आहे आता त्याची माती पण गळून जाणार आहे आणि बुरशीनाशकमधून पण निघून जाणार आहे मित्रांनो. मित्रांनो, ज्या टायमाला तुम्ही असे खांड कराल त्या टायमाला तुम्हाला बुरशीनाशकमध्ये बुडवायचं आहे म्हणजे बुडवायचंच आहे, कारण हा जो जखम झालेली आहे मित्रांनो, पाहू शकता आपण तोडलं, तोडल्यावर ही याला जखम म्हणतो आम्ही. ही जखम भरून निघण्यासाठी आपल्याला म्हणजे त्याला काही फंगस लागू नये, बुरशी लागू नये म्हणून आपल्याला त्याला बुरशीनाशकमधून काढायचं आहे मित्रांनो. मित्रांनो, आपल्याकडे इथून पुढं एक एक व्हिडिओ शेतकऱ्याच्या हिताचा असणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण फ्रीमध्ये इथून पुढे नवीन शेतकऱ्यांसाठी, विशेष करून नवीन, जुन्यांचा विषय नाही मित्रांनो. आता काही काही लोक येतील आणि मला म्हणतील तू एवढा लगे मोठा झाला का, तू लगे यूट्यूब चॅनल खोललं आणि लगे मारे शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतोय. माझा अनुभव मी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतोय मित्रांनो. ज्याची इच्छा असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर जॉईंट व्हा, फ्रीमध्ये तुम्हाला मार्गदर्शन भेटणार आहे मित्रांनो. मित्रांनो आप हां आणि मित्रांनो, आले बाजार भावाविषयी जर चर्चा करायची म्हटली, आजचा बाजार भाव जागेवरचा खन्नी एकवीस रुपयापर्यंत आहे मित्रांनो. दोन हजार ते चांगला माल एकवीसशे रुपये ते साडे एकवीसशे रुपयापर्यंत आजची खन्नी चालू आहे मित्रांनो. तुमच्याकडे क जागेवरची व्यापाऱ्याची खन्नी काय चालू आहे मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. जय जवान जय किसान.